जिल्ह्यालगत असलेल्या सारखाणी वाई माहूर या महागाव तालुक्यात हिवरा संगम येथून उधारीवर दिलेल्या किराणा मालाची वसुली करून परत येत असलेल्या महागाव येथील व्यापाऱ्यावर खडका येथील उड्डाणपुलावर प्राणघातक हल्ला करून त्यांच्याकडील लाखो रुपयाची बॅग घेऊन लुटारू पसार झाले आहे. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेने महागाव तालुक्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला असून लुटारूंना पकडण्याचे महागाव पोलिसांसमोर तगडे आव्हान निर्माण झाले आहे. महागाव येथील अनिल शर्मा किराणा मालाच्या रकमेची वसुली करण्यासाठी सारखणी वाई बाजार माहूर हिवरा संगम येथे दुचाकीने गेले होते. परत येताना खडका उड्डाणपुलावर अज्ञात लुटारूंनी पाळत ठेवून त्यांची मोटारसायकल अडवली व हातावर आणि शरीरावर चाकूचे गंभीर वार करून रकमेची बॅग जबरदस्तीने पळवली. त्यामध्ये अंदाजे 10 लाख रुपये असल्याची माहिती आहे. बुधवारी 4:30 वाजताच्या सुमारास ही गंभीर घटना घडली. रोड रॉबरीच्या या घटनेत व्यापारी अनिल शर्मा हे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी तातडीने पुसद येथे भरती करण्यात आले आहे. घटनास्थळावर मोठ्या प्रमाणात रक्त सांडलेले होते. या घटनेतील फिर्यादी अनिल शर्मा यांनी महागाव पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून महागाव पोलिसांनी 7 अज्ञात आरोपीविरुद्ध भादवी 1860 कलम 395, 397 नुसार गुन्हा दाखल केला असून या लुटारूंना पकडण्याचे महागाव पोलिसांसमोर तगडे आव्हान उभे ठाकले आहे. या निषेधार्थ महागाव व्यापारी संघटनांनी बाजारपेठ बंद ठेवून निषेध नोंदविला आहे. कायदा व सुव्यवस्थेचे धिंदवडे. महागाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात चोऱ्या, लूटमार, विनयभंग, बलात्कार, अल्पवयीन मुलींवर अत्याचार, प्राणघातक हल्ले अशा घटनांचा उल्लेख वाढतच असून गुन्ह्यातील आरोपींकडून होणाऱ्या लक्ष्मी दर्शनामुळे महागाव पोलिसांकडून आरोपीच्या वेळीच मुसक्या आवळल्या जात नसल्याने गुन्हेगारांचे चांगलेच मनोबल वाढत असून महागाव पोलिसांच्या अशा धोरणामुळे गुन्हे घडण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच आहे. त्यामुळे तालुक्यातील कायदा व सुव्यवस्थेचे 3 तेरा वाजले असल्याचा आरोप नागरिक व व्यापारी करीत आहेत.
महागाव शहरातील सर्व व्यापारी, सर्व पक्षाचे नेते, कार्यकर्ते आज या ठिकाणी माननीय तहसीलदार राणेसाहेब यांना कालच्या रोड रॉबरी या घटनेच्या निषेधार्थ निवेदन देण्यात आले. या प्रसंगी महागाव तालुक्याच्या व्यापाऱ्यावर वारंवार होणारी रोड रॉबरी, विशेषतः आंबोडा आणि खडका या भागात पहिले सोनाराला, त्याच्यानंतर पेट्रोल पंपाला आणि काल अनिल शर्मा या व्यापाऱ्याला दिवसा ढवळ्या लुटले. चिल्ली येथे अशीच रोड रॉबरी झाली. या रोड रॉबरीचा आजपर्यंत एकही तपास झालेला नाही. त्यामुळे इथल्या चोरांना त्यांचे मनोबल वाढले की आपलं कोणी काही वाकडे करू शकत नाही आणि यामध्ये इथला व्यापारी भरडले जात आहे. व्यापाऱ्याचं मनोधैर्य आणि खच्चीकरण होत आहे. त्यामुळे बरेचसे व्यापाऱ्यांनी मला बोलून दाखवलं की आता इथं व्यापार करणे आपल्याला अशक्य आहे, कारण इथं आपण असुरक्षित आहोत. यामुळे आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत SP साहेबांना सांगू इच्छितो की या चोरांना तात्काळ रविवारच्या अगोदर जेरबंद करा, अन्यथा रविवारपासून महागाव तालुक्यातील सर्व व्यापारी बेमुदत आपले प्रतिष्ठाने बंद ठेवून याचा निषेध करतील. जोपर्यंत चोरांडे भेटणार नाही तोपर्यंत हे आम्ही सर्व बंद ठेवू असं आम्ही स्वयंस्फूर्तीनं सर्व व्यापाऱ्यांनी ठरवलेलं आहे. ही मागणी आपण शासन दरबारी पोहोचवावी ही अशी तालुका व्यापारी महासंघाच्या वतीने आपणास विनंती करतो.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.